वाणगाव शहर हे डहाणू तालुक्यातील एक महत्त्वाचे शहर आहे. वाणगावच्या एकीकडे एम I D C तर दुसरीकडे शाळा, कॉलेज आणि अनेक बागायती देखील आहेत. त्यामुळे वाणगाव चारोटी रस्त्यावर नेहमी विद्यार्थ्यांची तसेच नागरिकांची वर्दळ असते. अशा वाणगाव खडखडा येथे एक विद्युत पेटी अनेक महिन्यांपासून उघड्यावर पडलेली होती. त्यामुळे तेथून येणाऱ्या जाणाऱ्या लोकांच्या मनात भीतीचे वातावरण पसरले होते. ती बाब न्यूज पोलीस रिपोर्टर यांच्या लक्षात येताच वाणगाव महावितरण शाखेचे कनिष्ठ अभियंता धनंजय सोनटक्के आणि वरिष्ठ तंत्रज्ञ कृष्णा धांडे यांच्या निदर्शनास आणून दिली. म्हणून त्यांनी त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारचा अपघात घडू नये या गोष्टीचा त्वरित विचार करून काही दिवसातच उघड्यावर पडलेली विद्युत पेटी दुरुस्त केली. त्यांच्या या त्वरित केलेल्या उत्तम कामगिरीबद्दल नागरिक आभार व समाधान व्यक्त करीत आहेत. कॅमेरामॅन कल्पेश खरातसह news police reporter Shivprasad Kamble, Dahanu.